भगवा महाराष्ट्राचा.
भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात साजरी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त पदवीधर आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण केले व डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पदवीधर आमदार सतीश चव्हाण यांच्यासह तहसीलदार स्वरूप कंकाळ, नगरपरिषद कार्यकारी अधिकारी विक्रम दराडे, पोलीस अधीक्षक फराटे, भीम जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष दिनेश अंभोरे व इतर पदाधिकारी, भीम अनुयायी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. भगवा महाराष्ट्र न्यूज, सविता पोळके, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.